चला वारकरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल.
आणि थर्टी फर्स्टला गटारीला जाणार आहे.
नको, माझी सासू ओरडेल.
मार खायला, मार खायला.
सासू सासूला पण घेणार आहे त्यांच्या.
शुभ सकाळ सर्वांना. मस्त सकाळी पाच वाजता उठून आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो सोलापूर ग्रामदैवत म्हणजेच सिद्धरामेश्वरचे दर्शन घ्यायला. तिथे जाण्यापूर्वी आम्ही असे छोटे छोटे मंदिरात गेलो, जसं की अमृतलिंगाचं मंदिर होतं आणि गणपती बाप्पाचं मंदिर होतं आणि हे महाराजांची समाधी होती. आणि सिद्धरामेश्वर महाराजांचं मा बाहेरूनच इतकं मस्त मंदिर होतं, आतमधून तो खूपच छान. आणि दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर होतं, ते पण खूप छोटं होतं आणि मस्त होतं. हे आतमधून आहे सिद्धरामेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं.
जसं काल आपण विठू माऊलीचं दर्शन घेतलं, तर आता आपण कुठे आहोत?
आता आपण सोलापूरचं जे ग्रामदैवत आहे सिद्धरामेश्वर तिकडे आहोत. त्याच्यानंतर आपण तुळजापूरची आई भवानी, त्याच्यानंतर अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि मला सांगायला आवडेल, सर्व मराठी लोकांनी याची नोंद घ्यावी, मुंबईकरांनी, नवी मुंबईकरांनी, ठाणेकरांनी. तुमच्या संपर्कात कोणीही असा असेल की जो खरोखर खूप अडचणीत आहे, ज्याचे आर्थिक प्रॉब्लेम चालू आहेत, पण त्याला परमेश्वराचं दर्शन करायचं आहे, तर नक्कीच बालाजी टूर्सला संपर्क करा. त्याचा संपूर्ण खर्च बालाजी टूर्स करेल. धन्यवाद आणि सर्व मराठी लोकांना जय महाराष्ट्र.
Thank you so much. आणि सर्वांसाठीच करतात, मस्तच.
प्रत्येक मराठी माणसाने प्रत्येकासाठी केलंच पाहिजे, ते पण निस्वार्थपणे, तेव्हाच आपल्या सर्व मराठी माणसांची प्रगती होईल.
हा, केलंच पाहिजे, बरोबर. हा, होईल,
जर आज मराठी माणूस व्यवसायात आला आणि आपण एकमेकांना सहकार्य केलं ना, तरच मराठी माणूस व्यवसायात एका अव्वल स्थानावर जाईल.
बरोबर.
मग आम्ही आलो पाटीलवाड्यात. एकदम झणझणीत मिसळ खायला आम्ही तिथं आलो आणि थोडीशी मस्ती मजाक केली आणि इथे असं थोडं खेळलो वगैरे लहान पोरांसोबत, खूप मजा आली.
आम्ही तुळजापूरला चाललोय, म्हणजे तुळजापूरला आलोय आता देवीचं दर्शन करायला चाललेलो आहोत सर्वे. हे छत्रपती शिवाजी महाराज बघू शकता तुम्ही, किती मस्त वाटतंय. आणि एवढे जण आहोत सर्वे, पाठी पण आहेत खूप जण. हाय.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. आतापर्यंत प्रवास व्यवस्थित सर्वांचा.
Bye is on fire. बसलो आम्ही रिक्षामध्ये आणि आता देवदर्शन म्हणजे अक्कलकोटच्या सर्व मंदिर मंदिरात चाललोय दर्शनाला.
सो काही क्लिप्स मी ॲड करणार आहेत आणि काही काहीमध्ये लाईक शूट करायला भेटलेलं नाही आहे. आणि ते क्लिप्स म्हणजे कुठे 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 दर्शन घेतले, कोणत्या कोणत्या मंदिरचं मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेल. आणि आता आम्ही डिरेक्ट घरी चाललो आहे, म्हणजे पोचलो आहे मुंबईला. त्याच्या अगोदर शूट वगैरे करता नाही आलं, कारण की मोबाईलची बॅटरी फुल डेड होती, तेच बोल. आणि आता पोचूच घरी. वाजले सकाळी, सॉरी सकाळचे साडेसहा वाजलेले आणि आम्ही ऑलमोस्ट तर पोचलेलोच आहोत. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक के लिए कीप वॉचिंग, स्टे ट्यून. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.